ही माझी आई. आईला गेले वर्षभर मान दुखते, तो त्रास होतो आहे, मणक्यामध्ये प्रॉब्लेम आहेच. तर भरपूर झीज झाले असल्यामुळे मान वगैरे दुखते. तर आम्हाला काही दिवसापूर्वी रिझल्ट मिळाले की इथे असे असे डॉक्टर परांजपे आहेत, तर ते उपाय होतो त्याच्यावर चांगला, म्हणून मी इथे आणली सात दिवसापूर्वी. सात दिवसांची ट्रीटमेंट आता आईची केलेली आहे. तर आईला भरपूर रिझल्ट चांगला आलेला आहे. तेल मॉलिश वगैरे करून रिपोर्ट चांगला मिळाला आहे.
हं. आजी कसं वाटतंय?
मला बरं वाटतं हे औषधं चालू असल्यापासून.
हां हां. किती वर्ष तुम्हाला त्रास होतोय मानेचा?
मा मानेचा गेली पंधरा सोळा वर्ष त्रास होतो आहे.
हां, आणि
मान कमरे.
कमरेचा कमरेचाही मुलं लहान असतानापासून होतो आहे.
कमरेचा पण? हो हो. आणि काय काय अडचणी यायच्या ते सगळे त्रास असताना?
आधी पहिल्यांदा माया मान दुखायला लागली.
हं, हं.
मान दुखल्यानंतर एक उजवा खांदा दुखायला लागला.
हां.
नाही, मान दुखल्यानंतर खाली आधी हात दुखायला लागला ह्याच्या सांध्या, नंतर मग उजवा खांदा दुखायला लागला.
हं, हं. हं. हं.
खांदा दुखायल्यानंतर मान दुखायची इकडे ही झाली, सुरुवात झाली डाव्या कुशीवर.
हं. आणि मग असं दुखणं असताना कोणती कोणती कामं करताना अडचणी यायच्या?
तशा भरपूर यायच्या.
हां, म्हणजे कपडे घालताना किंवा घरातली छोटी छोटी कामं करताना.
हो.
ब्लाऊजचे बटणं लावता येत नव्हते.
हं.
ब्लाऊजची बटणं लावता येत नव्हती मला.
हां, आता काय काय करता यायला लागलं?
आता सगळं यायला लागलं का.
सगळं यायला लागलं. ब्लाऊजची बटणं लावता येतात, कपडे घालता येतात.
हो हो हो.
झोप कशी आहे?
झोप लागते.
लागते. दुखणं आता चांगलं कमी आहे?
हो.
छान, व्हेरी गुड. ही सगळी वात विकाराची अवस्था आहे, ज्याच्यामध्ये मानेचे किंवा कमरेचे मणके झिजून जातात, वयोमान परत्वे पण आणि कामाचा अतिरिक्त सगळा ताण असतो त्याच्यामधून. आणि तिथे केवळ पेनकिलर गोळ्या खाणे एवढाच फक्त त्याचा विषय नसून त्याला तेल पाणी छान झालं पाहिजे, ऑइलिंग झालं पाहिजे. झिजणारं शरीर वयोमान परत्वे त्याला ऑइलिंग करून बस्ती, अभ्यंग, शिरोधारा, काय अग्निकर्म, विद्धकर्म असं करून शरीराला स्निग्ध करणे ही त्याची चिकित्सा आहे. आणि ही वयोमान परत्वे शरीराची झीज होत असते. जेव्हा खूप त्रास होत असतो त्यावेळेला असं सलग एवढं सात सात दिवस सगळं मोठ्या ताकद लावून करावं लागतं. पण ज्या वेळेला दुखणं कमी आहे, काही एवढा त्रास नाही आहे, त्यावेळेला घरच्या घरीसुद्धा तुम्हाला अभ्यंग जमेल तेव्हा शेक घेणं असं काम करायचं आहे. पथ्यपाणीसुद्धा पाळायचं आहे की आपल्याला जो बरं वाटलेला आहे त्याचा परिणाम दीर्घकाळ टिकून राहायला पाहिजे. याच्यासाठीची काळजी म्हणून आहारातलं दही, ताक, आम्लवस्तू किंवा पंख्याचा थंड वारा हे टाळायचं आहे. घरात तुम्ही गरम पाण्याने शेकत आंघोळ करा, गरम गरम पाणी पिण्यासाठी वापरा.
शिळं अन्न खाऊ नका. इडली, डोसे असल्या वस्तू काही असतात त्या किंवा शिळं अन्न हे शरीरामध्ये सूज निर्माण करतं. संध्याकाळच्या वेळेत शक्य होईल तेवढं लवकर जेवा, सहा साडेसहापर्यंत तुमचं खाणं होऊ द्या. नंतर मग रात्री आठ नऊ वाजताना जेवणाची आवश्यकता नाही, सूज मारते शरीराला. त्यामुळे सूर्यास्तापूर्वी जेवण्याचा प्रयत्न ठेवा, म्हणजे तुमच्या दुखण्याची तीव्रता कधी वाढणार नाही, वात वाढणार नाही, सूज येणार नाही आणि आरोग्य चांगलं राहील. मध्ये मध्ये कधीतरी तेल पाणी करायचं. छान.